मोहनानंद महाराज संस्थानकडून अपघातग्रस्तांना मदतीचा हात. वसमत तालुक्यातील प्रसिद्ध श्री ब्रह्मनिष्ठ मोहनानंदपुरी महाराज संस्थान नहातचा भव्य दिव्य असा सप्ताह चालू आहे व याच सप्ताहातील कीर्तन सेवेचा लाभ घेण्यासाठी येणाऱ्या परिसरातील वाघी या गावातील वाहनाचा अपघात झाला व या अपघातात एकाच कुटुंबातील तीन व्यक्ती गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना नांदेड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही बातमी नहात संस्थानला कळताच संस्थानचे अध्यक्ष श्री भगवानराव कावळे, सरपंच सदस्य गजानन कदम, चेअरमन व संस्थानचे सदस्य व नहात गावचे नागरिक यांनी त्या पीडित कुटुंबाची नांदेड येथील दवाखान्यात जाऊन भेट घेतली व संस्थानच्या वतीने त्या कुटुंबाला रुपये एक लाखाची मदत दिली. या कुटुंबातील एक महिला व दोन लहान मुले यांच्या तब्येतीत लवकर सुधारणा व्हावी म्हणून मोहनानंद महाराजांच्या चरणी साकडे घातले व या कुटुंबाला धीर दिला. संस्थांच्या या कार्यामुळे परिसरातील सर्व नागरिकांना या संस्थांचा अभिमान वाटतो की संस्थानाने आध्यात्मिक व सांप्रदायिक कार्याबरोबरच सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे काम केले. समाजाने दिलेल्या दानातून संस्थानाने एक चांगले काम केले असून परिसरात व तालुक्यात मोहनानंद संस्थांचं नाव होताना पाहावयास मिळत आहे. B B C माझा न्यूजसाठी मुख्य संपादक भीमराव बोखारे.